माझ्या वयाचे पालक जेव्हा माझ्याकडे पेशंट म्हणून येतात तेव्हा बरेच वेळा बोलता बोलता एका गोष्टीची चिंता व्यक्त करतात, ती म्हणजे मुलांमध्ये कमी होत चाललेली वाट पाहण्याची वृत्ती. धीर धरता येत नाही, त्यांना नकार पचवता येत नाही आणि मग ते म्हणतात, काय करायचं या मुलांना, कसं सुधारायचं? बराच विचार केल्यावर मला असं वाटतं यासाठी मुलांना काही करायचं नाहीच आहे, करायचं आहे ते आपल्याला पालकांना. झालंय काय की आपलं बालपण बऱ्याच वेळा बऱ्याच अंशी तडजोडी करत गेलंय. म्हणतील त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या नाहीत, त्यामुळे आपण कणखर आणि असेल त्या प्रसंगाला सामोरे जाऊ असे झालोय. पण त्याचा परिणाम आपल्यावर काय झाला तर आपण आपल्या मुलांना त्यांना जे हवं ते देऊ लागलो. मला ते मिळालं नव्हतं ना, माझ्या मुलांना सगळं मिळालं पाहिजे, माझ्या मुलाला मी प्रत्येक सुख देणार, प्रत्येक सुविधा उपलब्ध करून देणार, असं लाडाकोडात त्यांना मोठं केल्यावर आता आपण त्यांच्याकडून त्यांनी नकार पचवावा, त्यांनी वाट पाहावी वगैरे अपेक्षा बाळगणं खरं तर चुकीचं नाही का? जरी आपली परिस्थिती असेल, जरी आपली ऐपत असेल, तरी 10मधल्या 4 गोष्टींना नकार देऊन बघा. लहानपणापासून त्यांना नकाराची सवय लावा. जे आपल्या मनात येईल, जे आपल्याला हवंसं वाटेल, जे आपल्यासमोर असेल ते सगळं आपल्याला मिळालंच पाहिजे. ही जी मुलांमध्ये वाढत चाललेली प्रवृत्ती आहे ना, त्याचे पूर्णपणे कारणीभूत पालक आहेत. कारण आपल्या बालपणी आपण ज्या तडजोडी केल्या आहेत त्या तडजोडी आपल्या मुलांना कराव्या लागू नयेत, ही पालकांमधली वृत्ती. त्यामुळे मुलांमध्ये जो इम्पेशन्सनेस वाढत आहे त्याला कारणीभूत मुलं नाहीतच, त्याला कारणीभूत पालक आहेत आणि पालकांनी स्वतःला बदलायची गरज आहे. बघूया जमलं तर.